आज तुम्हाला सांगतो, पावसाचं वातावरण चालू झालंय. पाऊस का अजून सध्या आला नाही, पण हवा जकडं बघल तकडं आबाळ गच्च भरले, काळे कुट्ट ढग आले. काय करायचं? आणि तुम्हाला सांगतो, भावानं काल शेवटी छत्री आणलीच नाही. आता तुम्हाला सांगतो, मला बाजारला जावं लागतंय आणि बाजारात नाही, बाजारात मिळते का नाही बघावं लागेल, नसेल तर मग दुकानातनं तर मला छत्री आणावं लागेल. काय झालं, त्याला सांगितलं होतं आणायला छत्री, पण तर काय छत्रीच घेऊन आलं नाही. काय कराय, कसं असतं माहीत आहे का, त्यांना सांगितलं तरी तुम्हाला सांगतो काय फरक पडत नाही. मग विसरली म्हणून आणली नाही का लक्षात नाही. मला म्हणतोय मासच खायला ये. आता काय करायचं, मासं खाऊन प्रश्न सुटतोय का? नाही सुटत. आणि कसं माहिती आहे का, आता पावसाळा संपलाय तरी पण हे आदनं मधनं असा अवकाळी पाऊस चालू आहे. आणि अवकाळी पाऊस आला की तुम्हाला सांगतो मग आजारी पडते. दुसरं काय, पावसात भिजायला बी काय वाटत नाही, पण पुन्हा आजारी पडतोय. आता दुखण्यातनं हे 4-8 रोजातनं बरा झालोय. तवर तुम्हाला सांगतो, हे असं असलं की तसंच होते. आणि आणि तुम्हाला माहीतच आहे, हवामान चेंज झालं की आजारी पडते. दवाखानं फुल, इतकी दवाखान्यात गर्दी आहे राव, ए हे बोलायचं काम सुद्धा नाही. म्हणून सांगतोय दवाखानं फुल आहेत आणि आपल्या आरोग्याची आपणच काळजी घेतली पाहिजे. आता तुम्हाला सांगतो, व्यायाम उद्यापासून आता करावा लागतोय. काय झालं तर आज या महिन्याभरात कामाचा लोड जास्त पडल्यामुळे तुम्हाला सांगतो आपल्या आरोग्याकडं दुर्लक्ष झालं, म्हणून मी आजारी पडलो, नाही तर मी कधी आजारी पडत नाही दोस्तांनो. आणि दिवाळीचं तेलकट खाल्ल्यामुळं बी तसं झालं बघा. काय करायचं, लय अडचण आहे. पण आता आपलं दुःख सांगून फायदा काय, आणि जरी सांगितलं तरी आपल्याला छत्री मिळणार आहे का? नाही मिळणार. आता तुम्हाला सांगतो, आज आहे शुक्रवार, शनिवारी आहे आटपाडीचा बाजार. मग तुम्हाला सांगतो, आटपाडीच्या बाजारातनं जाऊन आपल्याला चांगली छत्री आणावं लागेल.
आणि आता छत्री आणली ना, तुम्हाला सांगतो की पुढच्या वर्षीसुद्धा टेन्शन नाही, कारण का आता पावसाळा दिवस कमी राहिला आहे. आदनमधनं कुठं तरी अवका यायला तवा छत्री काढायची, नाही तर छत्री पुन्हा वापरच होत नाही, मग थेट पुढच्या वर्षीच काढायची. पण दिवाळी झाली तरी तुम्हाला सांगतो अजून आभाळ गच्च आहे. आता ही पाऊस फायद्याचा आहे का तोट्याचा आहे? तर पाऊस पडला तर एका दृष्टीनं हा फायद्याचा पाऊस आहे. कसं तर आता ही गवत वाळायला आहे, निम्मी अर्धी कुसळं मोडली होती गेल्या पावसानं. आता तुम्हाला सांगतो ह्यात निम्मी अर्धी राहिलेली कुसळं आहे ती का, ही जर मोठा पाऊस पडला की मोडती ती. आणि ज्यांनी मागास पेरणी केलेली आहे त्यांच्या पण फायदा होत आहे, आणि ज्यानं काय पेरणी केली नाही त्यांच्यासाठी सुद्धा ही वल होती. म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीनं आत्ताचा पाऊस जी आहे ही फायदेशीरच आहे असंच म्हणावं लागेल. सकाळी जेवण केलं बघा, आता लागली त्या भुका. आज काय भाकर आणली नाही, तुम्हाला सांगतो भाकर आणायचं तर पिशवी झाली जुनी, ह्या पिशवीचा बंद तुटल म्हणून घरनं आणलं नाही. आता फोन लावायचा घरी आणि घरनं भाकरी घेऊन ये म्हणायचं, आणि आपलं शेतात मस्तपैकी जेवण होतंय. वारं पण थोडं सुटलंय आज, काय उकडत नाही, पण आबाळ जास्त आहे आता. आणि कसं आहे माहिती आहे का, शेतात जेवण करायला खूप आवडतंय. ती घरी जेवायचं, आता घरी प्रत्येकजण जेवतोय, पण घरी एवढं पोट भरत नाही एवढं तुम्हाला सांगतो शेतात पोट भरते. शेतात चटणी भाकर असू द्या पण खायला बरी वाटते, कारण का चटणी भाकरीची सर कुणाला सुद्धा येत नाही, कळलं का? आणि कोणाकोणाला चटणी भाकरी शेतात खायला आवडते ही मला कमेंटमध्ये सांगा. बाजरीची भाकरी, चटणी, कांदा, मुळा असं तोंडी लावायला असले किंवा एखादा खरडा मिरच्याचा, जेवण इतकं मस्त पैकी होतं राव, बोलायचं काम नाही. म्हणून बघा काही लोक आता खेड्याकडे जातील जेवायसाठी खास वनभोजन. खरंच शेतात जेवण केलेलं अतिशय चांगलं आहे आणि पोट बी चांगलं भरतं, बरोबर आहे का नाही? मला तर शेतात खूप खायला आवडतं.
आणि ह्या शेतात तुम्हाला सांगतो शेंगोळ्याही भरपूर आहे त्या. आणि मी अधूनमधून शेंगोळ्यासुद्धा खातो. ही शहरात कुठं शेंगोळ्या भेटत नाही त्या. ही ग्रामीण भागात माळाला दगडा धोंड्यात ही शेंगोळ्या भेटतात. आणि शेंगोळ्यासुद्धा मला आवडतात, एकदम भारी लागतात. पहिली माणसं शेंगोळ्याचं कालवणसुद्धा करत होती, पण आताच्या पिढीला त्या शेंगोळ्याचं कालवणसुद्धा बनवायला येत नाही. बघा, जसं म्हणजे एक पिढी बदलत गेली तसं बनवण्याचं टेक्निकसुद्धा बदलत गेलं. म्हणजे त्या वेळची जे बनवणारी माणसं होती ती आता लोप पावत गेली. आता नवीन नवीन आलं आहे काय, पण जुनं हे महत्त्वाचंच आहे. जुनं ते सोनं असतं. आता थोड्या वेळ वाट बघायची, आलं कोण तर बरं आहे, नाहीतर तुम्हाला सांगतो मलाच फोन करावं लागतं. आणि माझं काय तुम्हाला सांगतो, पिशवीत नुसती बाटली, ही बाटली आणली नुसती पिशवीत. ती बी ताण लागली तर पाणी लागतंय ना संगत. पाणी नसल्यावर काय नाही, छत्री, आपली छत्री म्हणतो, ही टोपी आणली. टोपी लागते, बारीक चिरंगाट आला तर डोक्याला संरक्षण किंवा उन्हापासून संरक्षण. लय काळजी घ्यावं लागते. आणि जनावरं बी तुम्हाला सांगतो आज इतकी भारी होती, बोलायचं काम नाही. जनावराला काय आज हलायचं नाही, खाती ती. आणि हिरवा पडले, आणि हिरवाळ पडल्यामुळे जनावरं काय आज पाण्यात बसत नाही ती. निवांत आपलं गवत खाती ती, फिफिरून फिफिरून तसंच खाती. मात्र ह्या जागेला जर आज कडक ऊन असतं, मला बसायला कुठलं हो? मला ह्या म्हशी एका जागेला बसूच देत नाही त्या. पण आज भानगड काय झाली आहे, सुदैवानं हिरवळ पडलंय, सावली पडली आहे, त्यामुळे जनावर काय पाण्यात जायना. ती एकदाच पाणी पाजून आणली ती, आता निवांत खायला लागली. आता एकाच बारीला ही जनावर बसतील पण त्यांना आता माहीत झालं आहे. आता आपण पाणी पिऊन आलोय, जरा विश्रांती घ्यायची, रवत करणार. सकाळपासून आता खाल्लेलं रवंत करणार आणि पुन्हा उपाशी झाली की पुन्हा अजून जे खाणार गाबा गाबा, आणि पुन्हा पाणी पिऊन पुन्हा अजून संध्याकाळी रातभर रोज करते ती. म्हणजे हे दिसलं की खायचं काम करते ती आणि पुन्हा एका जागेला बसून रवंत करते. असं आहे. तसं माणसांना आपल्याला बारीक चावूनच खावं लागतंय. जनावरांसारखं आपल्याला गबा गबा खाऊन चालत नाही.